श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्यावर येणारे संकट आपण कोणत्या प्रकारे नष्ट करू शकतो, असे कोणते विचार आहेत ज्याच्यातून आपल्याला प्रेरणा मिळेल. आपण अनेक महात्म्य वाचतो, त्याच्यामध्ये काही ना काहीतरी सांगितलेलं असतं. त्याचप्रमाणे दत्तपुराणात कुठेही आत्महत्येचा उल्लेख दिसत नाही. प्रचंड त्रास झाला तर काकुळतीला येऊन देवाची प्रार्थना केलेली दिसून येते. दत्तपुराण आणि ओघाताने दत्तमहात्म्य प्रार्थना केल्याचे अनेक प्रसंग आहेत. दत्तमहात्म्यात शेवटचे टोक गाठणारा एकमेव प्रसंग म्हणजे मदालसा या गंधर्वकन्येला पाताळकेतू राक्षसाने पळवून आणले आणि कामोपभोगाचा त्यांचा हेतू लक्षात येता गंधर्वकन्या मदालसा म्हणाली, विवाह न होता आमच्या वंशात पुरुष संबंध होऊ शकत नाहीत, तेव्हा त्याचे उल्लंघन केल्यास मी प्राणत्याग करेन. यावर राक्षसाने मुहूर्त शोधून लग्नाची तयारी केली. राक्षसाची तयारी बघता तिने प्राणत्याग करण्याचे ठरवले आणि तेवढ्यात तेथे कामधेनू प्रकट झाली. कामधेनू म्हणाली, एक वीर येऊन त्या राक्षसाचा निपात करेल, काळजी करू नकोस. असा आततायीपणा करू नये. असे केल्यास किंवा ज्या घरामध्ये आत्महत्या होते त्याचे पितृदोष पुढच्या पिढीला भोगावे लागतात. त्यामुळे कोणताही वाईट विचार मनात येत असेल तर तुम्ही दत्त महाराजांची सेवा करा, कालभैरवाष्टक स्तोत्र वाचन करा, रोजची सेवा करा. तुमच्या मनामध्ये हा विचार कुठेही फिरकणार नाही. ईश्वरावरील श्रद्धा ही कोणत्याही संकटाला परतवू शकते, मात्र विश्वास हवा. गुरुचरित्रात दोन उदाहरणे अशी आली आहेत. 8व्या अध्यायात माता आणि मंदमती असा सूत नदीत प्राणत्याग करावा या हेतूने गेले असता श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराज तेथे होते. ह्या महादोषाला का सामोरे जात आहात? आत्महत्या करणे हा सर्वात मोठा महादोष आहे आणि कोणाला असं अस्वस्थ वाटत असेल तर तुम्ही नक्की सेवा करा. दत्त महाराज म्हणाले, की ह्या महादोषाला का तुम्ही सामोरे जात आहात, असे म्हणून त्यांनी प्रदोष व्रताची कथा सांगितली. महाराजांच्या आशीर्वादाने तो मतिमंद मुलगा महाज्ञानी झाला. एक प्रदोष व्रत केल्याने इतकं पुण्य मिळतं. तर लवकरच शनी प्रदोष व्रत येणार आहे. या शनी प्रदोषाची सुरुवात जर तुम्ही उपवासाने केली, म्हणजे शनी प्रदोष सुरुवात केली, तर नक्कीच तुमच्या मुलाबाळांना सुद्धा आशीर्वाद मिळतील आणि हे टोकाचं पाऊल मिळणार नाही आणि अशी वाईट वृत्तीची माणसं तुमच्या मुलीला ॲज अ सासर म्हणून मिळणार नाहीत. किंवा तुम्ही आज बघता एक प्रकरण टीव्हीवरती की त्या छोट्या मुलाचं किती हाल होत आहेत आणि अशा घटना होऊ नयेत त्यासाठी आपल्या पाल्याला तुम्ही गुरुचरित्र वाचण्याचं खरंच सल्ला द्यावा. 13वा अध्यायात उदरव्यथेच्या विप्राने अत्यंतिक दुःखाने प्राणत्याग करण्याचे ठरवले. तेव्हा श्री नरसिंह सरस्वती स्वामी दत्त महाराज तेथे होते. त्यांनी आत्महत्या हा महादोष सांगत त्याची व्यथा नाहीशी केली. ब्राह्मणाने आत्महत्या केल्यास दुहेरी दोष आहे, एकतर जीवहत्या आणि दुसरा ब्रह्महत्या. मात्र आपल्या त्रासामुळे जर कोणी या टोकापर्यंत जात असेल तर खरोखरच आत्मचिंतन करण्याची गरज आहे. हे नक्की आपल्या हव्यासापोटी किंवा आत्यंतिक लोभापोटी आपण एखाद्या दुसऱ्यांना प्रचंड त्रास देत असतो याची जाणीव आपल्याला होत नसली तरी त्या त्रासाला जीवांचे अन्वीन हाल होतात. आणि त्या समोरच्या व्यक्तीने असे टोकाचे पाऊल उचलल्यास नंतर कैकई जन्म ते आपल्याला दुःखदायक ठरते. आपले पितृदोष वाढत जातात. आपण म्हणतो नव्या पिढीला त्याचे त्रास होतात. त्यामुळे कोणालाही या टोकापर्यंत नेऊ नये. आणि मला वाटतं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी जे नतमस्तक होतात त्यांच्या आयुष्यामध्ये हा प्रसंग येत नाही. याचं 100% उदाहरण म्हणजे तुम्ही आरतीला गेल्यानंतर तुम्हाला जाणवेल की किती तुमच्यामध्ये बदल होतोय, किती पॉझिटिव्हिटी येते. गुरुचरित्रात शतद्रव्य घेतले आणि परत केले नाही म्हणून अनेक जन्मी पिशाच संततीचा नाश करीत होता. ते शतद्रव्य देऊ, आज देऊ, उद्या देऊ, नंतर देऊ, काय घाई आहे, अशा स्वरूपाच्या वागणुकीने आपले बिघडत नसले तरी ज्याचे ते पैसे आहेत तो परत कधी मिळतील याची आशेने वाट पाहत असतो किंवा एखादी गोष्ट आशेने त्याची वाट पाहत असतो आणि दरम्यान मृत्यू झाल्यास कित्येक जन्म असे दुःख वाट्याला येते.
स्वतःला संपवणे हा कोणत्याही दुःखावरचा उपाय नाही. दत्त महाराजांच्या उपासनेने अनेक अशक्य गोष्टी लीलया घडून येतात. काही अशक्य वाटणारा प्रश्न पडल्यास प्रश्नावलीचा आधार घ्यावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ मंदिरात जाऊन आरती जरी केली तरी तुम्हाला या वाईट प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येणार आहेत त्याचं ते प्रसंग टळतात आणि तुमच्यावरचे संकट नाहीसे होतात. 12 मेला सुद्धा एका बुद्धिवान मुलाने स्वतःला त्रास करून स्वतःचा जीव नष्ट केला. तर आणि आत्तासुद्धा तुम्ही बघताय आणि आज दुसरं प्रकरणसुद्धा आत्ता सध्या चालू आहे. तर त्या मुलीला जेवढा त्रास त्या लोकांनी दिला आहे तेवढा त्रास त्यांना नक्कीच होईल. पण आज त्या 9 महिन्याच्या छोट्याशा जीवाला किती वेदना होत आहेत, त्याला किती त्रास सहन करावा लागतो. हा त्रास तुम्हाला कधी होऊ नये यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा नक्की करा.